कान्हेरांच्या काटा मांगेलांचा माट्या, काका मामा Kaka Mama Chi Society.
ए सार्थक, होमवर्क हो गया?
अरे ते सोडा, मी म्हणते ते ऐका. जर मी कधी स्कूलला गेली नाही ना, तर माझ्या स्कूल बसच्या सीटवर बसण्याची कोणाची हिंमतच होत नाही.
अरे स्कूल बस मध्ये तर मीच पहिल्या सीटवर बसते, समजलं ना? आणि वर्गात शेवटीच बसते. स्कूल बस मध्ये काय, वर्गात पहिल्या बाकावर बसायला हिंमत लागते. काय सार्थक, याला काय झालं, हा बोलत का नाही?
हाँ, कब से देख रही हूँ, ये चुपचाप खड़ा है, कुछ बोल ही नहीं रहा.
सार्थक, कुछ प्रॉब्लम है?
काय झालं, कसला विचार करतोय?
अरे काही नाही रे, मला ना अभ्यास करून करून ना फारच कंटाळा आलाय. शाळेचा अभ्यास संपला नाही तर क्लासचा अभ्यास, क्लासचा अभ्यास संपला नाही तर आई बाबा ना रिपीट अभ्यासाला बसवतात, तो वेगळा अभ्यास. असं काहीतरी व्हायला पाहिजे, शाळा तरी बंद व्हायला पाहिजे, नाही तर क्लास तरी.
पण असं कसं होईल?
असं कोण करेल, आपलं कोण ऐकणार?
बाप्पा.
बाप्पा.
बाप्पा बाप्पा
बाप्पा.
हाँ, अब हमारी मदद बप्पा ही कर सकते हैं. कल हमारे घर पे बप्पा आएंगे.
हो सार्थक, तू आहे ना बाप्पाला सांग.
हा, तसे यावर्षी मला काहीतरी खास मागायचंय बाप्पाकडे.
हो हो, मला पण मागायचंय. मला पण.
हाँ, मुझे भी.
हा, मला पण. चला तर भेटूया उद्या शर्मा काकांच्या घरी.
हो हो, चला चला.
चला चला.
सब आ गए?
नाही, अजून सार्थक नाही आला. हो, आता पण तो अभ्यासच करत असेल.
जाऊ दे त्याला, सोडून द्या. आपण आपली मागणं मागून घेऊया.
थांबा, मी आलोय. पहिला मीच जाणार.
नाही, मी जाणार.
नाही, मी जाणार. नाही, मी जाणार.
नहीं, मैं जाऊंगा.
अरे थांबा, त्यापेक्षा आपण सुटूया.
हा, ठीक आहे.
ठीक आहे.
1, 2, 3.
देवा, आपको तो पता है मैं तीसरे माले पर रहती हूँ. सुबह स्कूल जाने के लिए नीचे उतरती हूँ, फिर वापस ट्यूशन के लिए नीचे उतरती हूँ.
मेरी कब बारी आएगी यार?
आप सिर्फ बिल्डिंग में lift lagado.
देवा, माझ्या आईने सांगितलं आहे की दहावीत 80% पास झाली की ती मला ना मोबाईल घेऊन देणार आहे. पण मी दहावीपर्यंत नाही थांबू शकत. तू असं काहीतरी कर ना जरी मी सातवी आठवीमध्येच मला मोबाईल भेटेल. आणि तुला माझी कॅपॅसिटी माहिती आहे आणि 80% तर जास्तच होतात ते. पण देवा, 80% नाही, 70, 60, 49% तर मी ट्रायच करेन ना.
ही अरवी कधीपासून काय टाइमपास करते?
बघ ना.
काय माहित केवढा मागण्या मागते देवाशी.
वाटलंच तर ना मला एखादा साधा 50,000चा मोबाईल दिला ना तरी पण मला खूप आहे. ठीक आहे.
आणि हा अजून एक, ती भार्गवी आहे ना, तिचे युट्यूबवर 8 व्हिडिओ झाले आहे आणि माझे फक्त 7. असं काहीतरी कर ज्याने माझे तिच्यापेक्षा जास्त होईल. ऋषिकेश दादा आणि सागर दादाला बुद्धी दे. ओके ठीक आहे, बाय.
बप्पा, मेरे पापा का समोसे वड़ा का धंधा है, तो उनकी दुकान इतनी बड़ी कर दो कि मुझे कुछ करना ही ना पड़े. मैं बस गल्ले पर बैठ के चिल्लाऊंगा, टेबल नंबर 2 पे एक प्लेट समोसा दे, 4 नंबर टेबल पे कपड़ा मार, पानी दे जल्दी. मुझे तो चिल्लाने में बड़ा मजा आता है.
देवा, या जगात अशी कोणती क्रीम आहे का ज्याने मी काही दिवसातच गोरी होऊ शकेन? कारण आई जी लावते ना क्रीम, त्याने काहीच फरक पडत नाही. बघ, रिझल्ट तुझ्या समोरच आहे. असा काहीतरी उपाय कर ना ज्याने मी एवढी गोरी होईन, एवढी गोरी होईन ना की ना अंधारात सुद्धा चमकली पाहिजे. ठीक आहे देवा, मी जाते. माझी इच्छा प्लीज पूर्ण कर.
देवा, माझी टीचर आहे ना स्कूलची, ती मला ना भरपूर अभ्यास देते. तू ना तिची ना बदली करून टाक दुसऱ्या शाळेमध्ये. नको नको नको, दुसऱ्या शाळेमध्ये नको, दुसऱ्या ना लांब कुठेतरी ना गावामध्ये बदली करून टाक. नको देवा, त्या तिकडनं पण परत आल्या तर त्यापेक्षा तू ना त्यांची बदली ना तू कुठेतरी ना लंडन अमेरिकामध्ये करून टाक. ठीक आहे? नाही नाही नाही, त्यापेक्षा तू ना त्यांना गायबच करून टाक.
देवा, तुला तर माहीत आहे ना, येत्या 3-4 वर्षात हळूहळू घरातली सगळी कामं करावी लागतील, सगळं कामं शिकावी लागतील.
तू ना देवा येत्या 3-4 वर्षात असं काही कर की माझ्या घरी washing machine, dish washer, microwave, robotic vacuum cleaner हे सगळं आलं पाहिजे.
काय काय काय? नको नको नको, मिक्सर आहे आमच्याकडे. त्यापेक्षा जेवण बनवायची मशीन असेल ना तर ती बघ. ओके, सॉरी सॉरी सॉरी, काही वर्षांनी माझं लग्न होईल तर नवऱ्याच्या घरी हेच सगळं सेम असू दे. हा, अजून एक, आरवी जर काही तुला बोलली असेल ना व्हिडिओ शूट बद्दल, ते ऋषीदादा आणि सागरदादाच्या बुद्धीमधून डिलीट करून टाक. येते हा, माझी इच्छा पूर्ण करून टाक.
बप्पा सबको सुख और संतुष्ट रखो, सबका स्वास्थ्य तंदुरुस्त रखो. मेरे पूरे परिवार, दोस्तों, सहेलियों और आस पड़ोसियों का कल्याण करो और मेरे भारत देश की तरक्की हो. गणपति बप्पा मोरया.
बाप्पा आम्हाला माफ कर, आम्ही सगळे फक्त स्वतःसाठी मागत होतो. त्याने सगळ्यांसाठी आणि देशासाठी मागणं मागितलं. फक्त एवढं मागणं मागतोय की आम्हाला चांगला माणूस बनव.
गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! माझ्या स्कूल, जर मी स्कूलमध्ये गेली नाही ना, तर माझ्या स्कूलच्या बसच्या सीटवर आहे ना कोणीच बसू नाही शकत. चुकलंय, चुकलंय, चुकलंय. मी जर स्कूलमध्ये गेली ना तर माझ्या स्कूल बसच्या सीटवर कोणीच बसत नाही. सीटवर आहे ना कोणाच्या बसण्याची.
पहिला मीच जाणार.
नाही, पहिला मी जाणार.
मी पहिले जाणार. मी पहिला जाणार.
अरे चुप, कचरा करतायत. आता घ्या ना लाईनीत.